36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. 18 जुलैपासून कोसळणाऱ्या संततधारेने जव्हार तालुक्यातील झाप मार्ग ते मांगेलवाडापासून चौथ्याचीवाडी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. दरम्यान पोंढीचा पाडा गावानजीकच्या पुलाला साधारणतः 3.5 फूट व्यासाचे भगदाड पडले असून अनेक गावपाड्यांचा संपर्क तुटलाय. भगदाड मोठं असलं तरी पाणी साठतंय म्हणून अपघाताची शक्यता वाढली आहे. गेल्या काही वर्षभरापासून एस आकाराच्या वळणामध्ये रस्ता खचला आहे, परंतु त्यावर अद्याप कोणतीही उपाययोजना करण्यात आली नाही. येथील परिस्थिती पाहता या ठिकाणी जर संरक्षण भिंत बांधली नाही, रस्ता खचून या भागातील वाहतूक बंद होईल. परिणामी या भागातील शाळकरी मुलं आणि रुग्ण यांची प्रचंड हाल होईल. रात्रीच्या पावसामुळे जव्हार झाप रस्त्यावर असणाऱ्या पौढीचा पाडा पुलावर मोठे भगदाड पडले आणि कालपासून या पुलावरून मोठ्या प्रमाणात पाणी जात असल्यामुळे या भागातील रस्ता बंद झाला आहे. यामुळे या भागातील 5 ग्रामपंचायत, 1 प्राथमिक आरोग्य केंद्र, 8 पथके, 2 आश्रमशाळा, 35 जिल्हा परिषद शाळेचे मार्ग बंद झाल्याने शिक्षकांचे व विद्यार्थ्यांचे शिक्षणाचे 3 तेरा झालेत. गेल्या अनेक दशकांपासून ही समस्या असताना लोकप्रतिनिधी मूग गिळून गप्प का आहेत? या आदिवासी जनतेला कोण न्याय देईल? डिजिटल इंडिया कागदावरच राहील की काय, अशी शंका या भागातील वृद्ध नागरिक करताय. पौडीचा पाडा पुलाची उंची वाढावी म्हणून गेल्या 25 वर्षांपासून मागणी केली जाते, परंतु सरकारी बाबू आणि लोकप्रतिनिधींची नकारघंटा यामुळे येथील जनता विकासापासून कोसदूर राहिली आहे. पायाभूत सुविधेकरिता साधा रस्ता या भागात बनवता येत नाही, ही खेदाची बाब आहे, असं मत ग्रामपंचायत सदस्या वंदना ठोंबरे यांनी व्यक्त केलं आहे. तसेच 23 जुलै रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग, जव्हार तहसील कार्यालय, जव्हार गटविकास अधिकारी, पंचायत समिती यांना पोंढीचा पाडा येथील पुलाच्या समस्येबाबत निवेदन दिले. तुर्तास पुलाला पडलेले भगदाड त्वरित बुजवून रस्ता रहदारीसाठी खुला करावा, शिवाय कायमस्वरूपी इलाज म्हणून या पुलाची उंची वाढवण्यासाठी तजवीज करण्यात यावी, अन्यथा जव्हार तालुका बहुजन विकास आघाडी आणि या भागातील 5 ग्रामपंचायतमधील नागरिक येत्या 15 ऑगस्ट रोजी पौडीचा पाडा पुलावर आमरण उपोषण करतील, असा इशारा बहुजन विकास आघाडी जव्हारचे तालुका अध्यक्ष एकनाथ दरोडा यांनी दिले. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सौरभ कांबडी, पालघर.